नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GMC Sangli Miraj अंतर्गत 263 जागांसाठीची विविध संवर्गातील पदांची पदभरती प्रक्रिया आयोजित करण्यात आली आहे. तर या परीक्षेसाठीची जी परीक्षा आहे, परीक्षेची तारीख जी आहे हे जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातली नोटीस, सूचनापत्र आपल्याकडे जाहीर झालं आहे. पाहू शकता याची परीक्षा आहे कोणत्या तारखेला घेतली जाणार आहे. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या अंतर्गत पाहू शकता यामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन संचालय वैद्यकीय शिक्षण संशोधन मुंबई अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज आणि सांगली. त्याचबरोबर पाहू शकता यासाठीचं हे परिपत्रक आहे 20 ऑक्टोबरचं कालचं परिपत्रक. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ असलेल्या सांगली जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील गड्ड संवर्गातील रिक्त पदे ही सरळ सेवेने भरण्याकरता ऑनलाईन स्पर्धा परीक्षा दिनांक 4 नोव्हेंबर 2025 मंगळवार या दिवशी आयोजित करण्यात आली आहे. आणि या परीक्षेचं हॉल तिकीट परीक्षेच्या 7 दिवस अगोदर म्हणजे लवकरच अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जारी केली जाईल. म्हणजे पाहू शकता एकाच दिवशी ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि ही परीक्षा जी आहे IBPSद्वारे आयोजित करण्यात आली आहे. यासाठीची लिंक उपलब्ध आहे. येथे लॉग इनचा सेक्शन जो आहे ह्या लॉग इन सेक्शनवर क्लिक केल्यानंतरनं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा पासवर्ड, सिक्युरिटी कोड टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचं हॉल तिकीट हे उपलब्ध होईल. परीक्षेच्या 7 दिवस अगोदर म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे उपलब्ध होईल. पाहू शकता अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया ही 7 ऑक्टोबरपर्यंत होती आणि लगेचच परीक्षेच्या तारखा हे जाहीर करण्यात आले आहेत. 4 नोव्हेंबर 2025 रोजी विविध सत्रांमध्ये 3 सत्रांमध्ये ही परीक्षा जी आहे क्लास 4साठीची गड्ड वर्ग 4 संवर्गाची 4 सत्रांमध्ये 3 सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. विविध संवर्गातील 263 जागांसाठीची ही पदभरती आयोजित करण्यात आली आहे. या संदर्भात पाहू शकता परीक्षेचा सिलेबस, परीक्षेचा पॅटर्न या संदर्भात एक मॉक टेस्टसुद्धा अधिकृत वेबसाईटवर लवकरच जाहीर केली जाईल. त्याचबरोबर परीक्षेचा पॅटर्न तुम्हाला माहीत नसेल तर या संदर्भात आपण व्हिडिओ जो आहे लाईव्ह व्हिडिओ या संदर्भात घेणार आहोत की परीक्षेचा पॅटर्न आणि सिलेबस प्रत्येक पदासाठी कसा आहे. 10वी 12वीचा दर्जाच्या समान प्रश्न असणार आहेत. IBPS पॅटर्ननुसार हे प्रश्न विचारले जातील. प्रत्येक प्रश्नासाठी 5 पर्याय असतील. तर या संदर्भात कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातील बाबत डिटेलमध्ये माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महत्त्वाची माहिती अशी की GMC Sangli Miraj अंतर्गत पदभरतीसाठी अर्ज यामध्ये परीक्षेची तारीख ही 4 नोव्हेंबर 2025 आहे. खूपच कमी वेळ बाकी आहे. कमी वेळामध्ये तयारी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणं आवश्यक आहे. तर पॅटर्न कसा आहे याबाबत डिटेलमध्ये माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या पदभरती संदर्भातल्या अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.